नमस्कार, आपण आलो आहेत सुनसगाव, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव येथील प्रयोगशील शेतकरी रुपेश भाऊ. रुपेश भाऊ, तुमची पूर्ण ओळख करून द्या बरं.
माझं नाव रुपेश सीताराम पाटील. मी सुनसगाव येथील रहिवासी आहे, तालुका भुसावळ, जिल्हा जळगाव. मी सरांनी सांगितल्याप्रमाणे स्लरी सोडल्या.
रुपेश भाऊंनी त्यांच्या शेतात किती तारखेचा बाग आहे रुपेश भाऊ?
20 मार्चचा.
20 मार्चची लागवड आहे. केळीचे टिश्यू कल्चर केळीचे रोप आहे.
हो, राम बायोटेक मधलं घेतले रोप आहेत.
अच्छा, राम बायोटेकची केळीची टिश्यू कल्चरची रोपं आहे. रुपेश भाऊंनी जिवंत जीवामृतचा वापर केलेला होता. रुपेश भाऊ, किती वेळ जिवंत जीवामृतचा वापर केला होता?
आम्ही 5 ते 6 वेळा सोडल्या सर आतापर्यंत.
5 ते 6 वेळेस म्हणजे ऑलमोस्ट म्हणजे दर महिन्याला तुम्ही जिवंत जीवामृत सोडले. बरं, जिवंत जीवामृत सोडल्यानंतर तुम्ही ज्याला स्लरी म्हणतात, बरोबर? तुम्ही जिवंत जीवामृत सोडलं, बाकीच्या प्लॉटला बाकीच्या शेतकऱ्यांनी सोडलं नाही, तर तुमच्या प्लॉटमध्ये आणि बाकीच्या शेतकऱ्यांच्या प्लॉटमध्ये काय फरक आहे?
तर मला झाडांमध्ये हिरवळ, ग्रीनरी चांगली आली, पान मोठं झालं, त्याच्यानंतर बुंदा चांगला वाटला आणि बाकीची रोगराई आली नाही.
बघा,
सड, बुरशीनाशक घ्यायची गरज पडली नाही.
अच्छा, बुरशीनाशक घ्यायची गरज पडली नाही. ओके. आणि पानाची काळोखी पण बाकीच्यापेक्षा
हो, मस्त आहे. अंतरी चांगली आहे.
अंतरी चांगली, तुम्ही बघू शकतात, अंतरी पण चांगली आहे, पानाची साईज बघू शकतात.
अंतरी चांगली.
आता सध्याच्या परिस्थितीत जळगाव जिल्ह्यात करपा सर्वदूर दिसतोय. तर सर, तुमच्या आजूबाजूला पण करपा आहे, आपल्या शेतात तुम्ही बघतायत, आपल्या शेतात करपा लवकर आला का नाही?
नाही सर, करपा अजून तर काही वाटत नाही अजून आम्हाला. आम्हाला तेच वाटतंय की स्लरीचा फायदा आम्हाला करप्याला कंट्रोल करण्यासाठी झाला.
म्हणजे थोडक्यात स्लरी वापरल्यामुळे झाडाच्या अंगी एक रोगप्रतिकारक शक्ती निर्माण होते आणि त्या झाडाचं करप्यामुळे येणाऱ्या बुरशीपासून पण संरक्षण होतं. तर सर, तुम्ही काय सांगणार, शेतकऱ्यांनी हे जिवंत जीवामृत स्लरी वापरली पाहिजे का नाही?
हो सर, नक्की वापरली गेली पाहिजे. त्याच्यामुळे आपले खतं पण बचत होता, जमिनीची सुपीकता वाढते आणि रोगराई टाळते.
म्हणजे थोडक्यात सगळ्यात महत्वाचं आहे, तुम्हाला जर तुमच्या शेतातील रोगराई कमी करायची असेल, करप्याचं प्रमाण कमी करायचं असेल, झाडाचा सुदृढपणा वाढवायचा असेल, झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढवायची असेल, तर जिवंत जीवामृत स्लरीचा प्रत्येकाने अवश्य वापर करायचा. ओके, धन्यवाद.